व्यासेनोक्तं व्याकरोद्यद्वितीयस्कन्धं प्रायो दुर्गमैकादशं च. मौलेरग्रे मौक्तिकं तन्मरासीन्नर्मारामं नाटकं चित्रगद्यम्. व्यासेन म्हणजे महर्षी वेदव्यासांनी, उक्तम म्हणजे सांगितलेले, लिहिलेले, द्वितीय स्कंधम म्हणजे श्रीमद् भागवताचा द्वितीय स्कंध, प्रायः म्हणजे बहुशः, दुर्गमैकादशंच म्हणजे दुर्गम असा एकादश स्कंध, श्रीमद् भागवताचा एकादश स्कंध, व्याकरोद म्हणजे व्याख्यान लिहिले, इति. यत जे व्याख्यान, मम म्हणजे माझ्या, मौलेहे म्हणजे डोक्यावरील, म्हणजेच डोक्यावरील आभूषण म्हणजे किरीट किंवा मुकुट, त्यातील अग्रे म्हणजे श्रेष्ठ असे, मौक्तिकम आसीत म्हणजे मुक्ताफळ किंवा मोती किंवा श्रेष्ठ असे रत्न झाले होते. चित्रगद्यम म्हणजे विचित्र असे गद्यरूपामध्ये, नाटकम म्हणजे श्री सुधींद्र तीर्थांनी लिहिलेले सुभद्रा परिणय नावाचे नाटक, मम म्हणजे माझे, नर्मारामः म्हणजे क्रीडेचे वनच जणू. विद्यालक्ष्मी सरस्वती वेंकटनाथाचार्यांना उपदेश करत असताना श्री सुधींद्र तीर्थांबद्दल पुढे सांगते. महर्षी वेदव्यासांच्या श्रीमद् भागवतामधील द्वितीय स्कंध आणि एकादश स्कंधांना व्याख्यान लिहिणाऱ्या अतिशय कमी विद्वानांमध्ये श्री सुधींद्र तीर्थ स्वामी होते. कठीण असा श्रीमद् भागवताचा द्वितीय स्कंध आणि दुर्गम असा एकादश स्कंध या दोन्हीवरील श्री सुधींद्र तीर्थ स्वामींनी लिहिलेले व्याख्यान म्हणजे जणू काही माझ्या मुकुटामधील श्रेष्ठ असे रत्नच होय. सुधींद्र तीर्थ स्वामी अशा दुर्मिळ अशा विद्वानांमध्ये होते जे पद्याबरोबर गद्यसुद्धा अतिशय उत्तम रीतीने लिहित असत. त्यांनी लिहिलेले सुभद्रा परिणय हे नाटक म्हणजे जणू काही माझ्या विहारासाठी असलेली बागच होय.